कुठे गेली का माझी सून? जेवू दे मला. लगी दिसाच्या मासऱ्या नाही खाल्लो. 10-12 दिवस झाले, तोंडाला पाणी ना पाणी सुटून गेलं. जेवू दे, राहू दे, येईल जेवत बस. जेवतो मी. इथल्या दिवसाच्या मासऱ्या खावायला भेटल्या राव. एक खातो लोक लोक. मग नाही का टाटी धुवून नाही का ठेवून देतो.
हा, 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 कुठे गेली का मा बुडगी आमची? बापा, एवढ्या काना पाटाला जेवायला बसलीस?
कवरी वाट पाहू तुझी, भूक ना भूक लागून गेली मा.
मासऱ्या बनवलं म्हणून ना भूक लागली, नाही तर रोज तर नाही लागत भूक.
तोंडाला पाणी ना पाणी सुटून गेला. एवढ्या दिवस मा शाकण्यानं मटण नव्हते या नवरात्रीमधून.
हो, ते नवरात्रीमध्ये रांधू रांधू देतो, साजऱ्या खाशील म्हणून तपला.
आता बनवलीस म्हणलं, भूक लागली, कुठे गेली का म्हणलं, जेवून टाकतो म्हणलो मी.
का सांगून गेली तरी बचत गटाच्या मीटिंगला जातो म्हणून?
आता तवरी वाटच पाहत राहू का तुला?
सप्पा, तेवढी मोठी ताटभर भाजी आणलीस ना, बाकीचे आम्ही का खाऊ?
मग तर तोंडाला पाणी सुटला होता माझ्या, कधी खातो, कधी खातो म्हणून सऱ्या. जेवू दे आजच्या दिवस मला, इतल्या दिवस नाही खाल्लो.
एकटीच खाशील एवढ्या मासऱ्या?
आहेत ना, तेवढ्या मोठ्या आहे का ते, थोडशा आणलो मी. खाऊ दे आजच्या दिवस.
बाकी द्यायचा विचारच नाही करायचा, आपणच खावायचा एकटी.
आहेत, लगेच मोठे आहेत, खाऊ दे बाबा.
हो, लगेच मोठे आहेत.
इतल्या दिवस झाला एक खावायला भेटला.
तुझ्यासाठीच रांधलाय.
नाही तर का तर जेवू दे मला निकाल छान, एवढ्या दिवस जेवलो नाही. नवरात्री खावायला नाही भेटला. जेवू दे चांगला छान. असा रव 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 तोंड कर माझा. कधी खातो, कधी खातो, कधी खातो म्हणून नाका तोंडात वाज भेटली आणि सफाई. वाट पाव पाव तुझी वाट पाहिलो. पाणी सांड खाल्या मग उगाच म्हणून
आणलं. मस्त पाहिलं ते साजरे साजरे पीस निवडू निवडू आणलं.
आहेत वय, आहेत वय, लगेच आहे. खाऊ दे ना.
सुस्ती नाही कर बुडगी.
खाऊ दे. नाही हगून मुतून बरं घे. खाऊ दे ना. का हगते हग.
का नाही कपडे मस्त.
हगते मुतते म्हणते का तर मा खाऊ नाही दे खावाच्या भारी मा हे कशी वा सून माझी खाऊ नाही दे एक दिवस, एवढ्या मोठ्या दिवस झाले तरी खाऊ दे, खातो. एक काही नाही सोडू गंजामध्ये काढे लवकर. खाऊ दे. माझे पैसे भेटत काढून टाकते. नाही ना, खाऊ दे.